नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या टिफिनसाठी दोन वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. चवळीची भाजी बनवणार आहे, पालेभाजी. चला तर मग वेळ न घालवता भाज्यांची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. सर्वात आधी आपण चवळीच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. यासाठी कढईत मी 2 चमचे तेल टाकले, त्यात एक मोठा साईजचा कांदा टाकला आहे, 2-3 कढीपत्त्याची पानं टाकले. कांदा छान लाल झाला की त्यात आलं लसूणची पेस्ट टाकले. आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, ही घरीच बनवलेली आहे. त्यात मसाले टाकलेत सर्व. मसाले पण थोडं परतून घ्यायचे तेलावर. हळद, तिखट, लाल गरम मसाला आणि टॅमॅटो टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं माझ्याकडे, ते टाकलं 1 चमचा. तुमच्याकडे नसेल, नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे ते. ते टाकून भाजी आणि बटाटे टाकून छान असं मिक्स करून घेणार आहे. मीठ टाकून झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे. छान वाफेवर शिजवायचं आहे. जर जास्त सुकी झाली असेल तर त्यात पाणी शिंपडायचं थोडंसं, नाहीतर झाकण वर ठेवून त्याच्यावर पण पाणी ठेवून शिजवून घेऊ शकता. चवीसाठी थोडंसं मी मॅगी मसाला टाकला आहे त्यात आणि कोथिंबीर टाकून एक वाफ काढून अशी आपली चवळीच्या शेंगांची भाजी तयार आहे. आता आपण पालेभाजी करायला घेऊया चवळीची. 1 चमचा तेल टाकले, भरपूर सारी लसूण टाकले, 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून चवळीची भाजी टाकली ही पालेभाजी. हळद मीठ टाकून छान अशी मिक्स करून घेणार आहे. आज मी खोबरं नाही टाकणार आहे. अशी आपली 2 मिनिटात भाजी पालेभाजी तयार आहे. कशा वाटल्या तुम्हाला या झटपट अशा सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी करण्यासाठी भाज्यांच्या रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.